असं आहे की ज्या आत्ता आम्ही तळेगावमधून आलो तिथे देखील जनरल मोटर्सचे कामगार जवळपास एक वर्ष झालं साखळी उपोषणाला बसलेले आहेत, पण सरकारमधलं कोणी त्यांच्याकडे गेलेलं नाहीये. सरकार नसताना हे सगळे गेले, सांगितलं की बिलकुल आम्ही तुम्हाला अमुक देऊ तमुक देऊ, 2 दिवसात तुम्हाला ह्याच्यात जॉब्स देऊ. आता हुंडाई मोटर्स बरोबर तिथे करार झालेला आहे, त्या हुंडाई मोटर्समध्ये ह्या जनरल मोटर्सच्या कामगारांना तिथे घेतलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. तसंच मी पाहत होतो कोल्हापूरमध्ये मला निवेदन मिळालं, अंगणवाडीच्या ज्या सगळ्या आपल्या महिला आहेत त्यांना देखील आश्वासन मिळालं होतं की आम्ही तुमचं सगळं वेतन वाढवून देऊ. आश्वासन मिळालं, 3 महिने झाले, शासन निर्णय नाही निघालाय. आशा वर्कर्स आहेत त्यांचे देखील प्रश्न आहेत. उद्धव साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे, आझाद मैदानाला जाऊन सांगितलेलं आहे, आपलं सरकार येणार म्हणजे येणार आणि तुमच्या मागण्या आपण मार्गी लावणार म्हणजे लावणारच. तसंच ओल्ड पेन्शन, जुनी पेन्शन योजना आहे, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. नागपूरला उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे, हे आता फसवी योजना ह्या खोके सरकारने दिलेली आहे, प्रत्येक ठिकाणी फसवतात. दहीहंडी मंडळापासून तुम्ही कोणी असाल तुम्हाला फसवल्याशिवाय हे राहत नाहीत, असं हे खोके सरकार, मिंदे सरकार आहे. पण उद्धव साहेबांचं जे सरकार पुन्हा एकदा येणार, आपलं सरकार जे पुन्हा एकदा येणार, महाविकास आघाडीचं सरकार जे पुन्हा एकदा येणार आहे, ह्या सगळ्या मान्य जुन्या पेन्शनच्या असतील, आशा वर्करच्या असतील, अंगणवाडी सेविकाच्या असतील, आपण पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज हे वचन तुम्हाला मी द्यायला आलेलो आहे. कारण जे मी सांगितलं आपलं हिंदुत्व आहे ते सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे. आपलं हिंदुत्व पुन्हा एकदा मी सांगतो, प्राण जाय पर वचन न जाय, हे आपलं हिंदुत्व आहे, स्पष्ट हिंदुत्व आहे. आपल्या हिंदुत्वामध्ये हे जे काही आज चाललं ना की धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करायचे, जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करायचे, हे असलं आपलं हिंदुत्व नाही, ते भाजपचं आहे. आपलं हिंदुत्व वंदने बाळासाहेब ठाकरेंचं, वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व हेच आहे की तुम्ही कोणी असाल, जात पात धर्म न बघता समाजकारण, समाजसेवा हे आमचं हिंदुत्व आहे. सगळ्यांना सोबत घेऊन आमचं हिंदुत्व पुढे चालणार आहे. आहे ना, त्यावेळी आपल्याला आठवत असेल आपलं सरकार असताना उस्मानाबादचं नाव आपण धाराशिव केलं, औरंगाबादचं नाव आपण छत्रपती संभाजीनगर केलं, पण दंगली होऊ दिले नाहीत, कारण सगळ्यांना आपण सोबत घेतलं आणि तो निर्णय घेतला. ह्यालाच आपण हिंदुत्व आपण बोलत असतो. आपलं हिंदुत्व हे सगळ्यांना हिंदुत्व पुढे घेऊन चालणार आहे. मग प्रत्येक महिलेचा सन्मान करणारं हिंदुत्व आहे. पण भाजपचं हिंदुत्व बघा कसं आहे. बिल्किस बानोवर जो रेप झाला, त्या रेपिस्टना जन्मठेप झालेली, त्यांना जेलमधून बाहेर काढलं आणि हार घातले गेले, त्यांचं स्वागत केलं गेलं. हे आपलं हिंदुत्व असं नाहीये. जो कोणी रेप करतो त्याला फासावर चढवा, ती महिला भले कोणी कुठच्याही जातीतली असेल, धर्माची असेल, महिलांचा सन्मान झालाच पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे.
आज आपण बघतोय की प्रत्येक समाज, एक प्रयत्न राजकारणी लोकांकडून होतोय की समाजात जास्तीत जास्त विभागणी कशी होईल, विखुरला कसं जाईल. आपला मराठा समाज आहे, तो आंदोलन करतोय आरक्षणासाठी. धनगर समाज आहे, ओबीसी समाज आहे. प्रत्येकाला वाटतं की आरक्षण मिळालं पाहिजे आणि मिळालंच पाहिजे. त्यांच्या हक्काचं, दुसऱ्याच्या कोणाच्या हक्काचं न घेता त्यांना आपण हक्क त्यांचे मिळवलेच पाहिजेत, हे आपलं हिंदुत्व आहे. पण आपलं हिंदुत्व हे देखील आहे की हृदयात राम आणि हाताला काम. कारण आरक्षण मिळाल्यानंतर हाताला काम तर पाहिजे, आरक्षण मिळाल्यानंतर समाजात नोकऱ्या तरी पाहिजेत, रोजगार मिळाला पाहिजे. हृदयात राम आहे, नक्की आहे, पण तिथे जसं आपण दर्शन घेतो, तिथे त्या मंदिराला अयोध्येला जसं जाणार आहोत आपण, तसं आपल्या इकडे प्रत्येकाचं घर चालवणं देखील मंदिर पाहिजे आणि ते मंदिर म्हणजे आपलं रोजगार असतं, ते आपण निर्माण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही सगळी भावना घेऊन पुढे जात असताना, हा निर्धार करून पुढे घेऊन जात असताना मला तुमच्याकडून एकच पाहिजे की आता आपण अन्याय सहन करायचा नाही, आता ह्यांच्या भूलथापांना आपण बळी पडायचं नाही. हे प्रयत्न पूर्ण करणार आहेत. पुढच्या 2 महिन्यामध्ये लोकसभा निवडणुका असतील, कदाचित विधानसभेच्या देखील निवडणुका लागतील, की आपण समाजा समाजामध्ये विखुरले जाणार आहोत. जाणार आहोत का? जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडणं लावतील, आपण भांडणार आहोत का? जाती जातीमध्ये विभागणी करणार, तुम्ही विभागले जाणार आहात का? धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करणार, आपण भांडणार आहोत का? कारण जर आपण भांडलो तर खोके सरकार पुन्हा एकदा डोक्यावर बसेल आणि अहमदाबादमधून चालायला लागेल. पण जर आपण एकत्र आलो, जर आपण महाराष्ट्र म्हणून जात पात धर्म सगळ्या बाजूला ठेवून महाराष्ट्र धर्म म्हणून एकत्र आलो, तर कितीही मोठा दिल्लीश्वर असू दे, कितीही मोठी महाशक्ती असू दे, महाराष्ट्र त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ.